गावातील तरुणांचा पुढाकार, विहिरी स्वच्छतेसाठी विशेष मोहीम राबवली. गावात उन्हाळा सुरू होताच दरवर्षीप्रमाणे पाण्याची टंचाई आणि अस्वच्छतेची समस्या निर्माण झाली आहे. वाढत्या उन्हामुळे विहिरीतील पाण्याची पातळी घटली असून पाणी दूषित होण्याचं प्रमाण वाढलंय. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी गावातील तरुणांनी एक पाऊल पुढे टाकत विहिरीच्या स्वच्छतेसाठी विशेष मोहीम राबवली. तरुणांनी विहिरीच्या चारी बाजूंनी वाढलेली काटेरी झाडे झुडपे आणि काटेरी वनस्पती काढून टाकल्या. तसेच विहिरीत पडलेला कचरा स्वच्छ करत विहिरीतील पाणी शुद्ध करण्याचा छोटासा प्रयत्न केला. यामुळे पाण्याची गुणवत्ता सुधारेल आणि नागरिकांना स्वच्छ पाणी मिळेल अशी आशा गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तरुणांनी आणि ग्रामस्थांनी विहिरीतील पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी टी सी एल टाकण्याची मागणी केली आहे. मात्र वेळोवेळी ग्रामपंचायतीला ही समस्या सांगूनही योग्य ती उपाययोजना केली जात नसल्यानं ग्रामस्थांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. ग्रामपंचायतीनं त्वरित लक्ष घालून नियमित स्वच्छता करावी आणि स्वच्छ पाणी पुरवठा सुनिश्चित करावा अशी मागणी गावकऱ्यांमधून केली जाते. कॅमेरामन सह संदेश चव्हाण, MaharashtraNewsMarathi, अतीत.